पुष्पा का डायलॉग. हां जयू दादा, पुष्पा टू. झालं का जेवण वगैरे जयू दादा? चला कमेंट करा सर्वांनी. मूवी वीस मिनिट मूवी वीस मिनिट्स त्यांनी कापलेलं होतं, ते त्यांनी परत टाकलेलं, तर मग मूव्ही परत जाऊन बघा. वीस मूवी वीस मिनिटस त्यांनी कापलेलं होतं, ते त्यांनी परत टाकलेलं, तर मग मूवी परत जाऊन बघा. Okay okay. शिवदादा आला. ना लाईट ना फाईट, आपला मॅसेज आला की वातावरण ताईट. आता आपली गेली आणि लाईट, त्यामुळे आज लवकरच गुड नाईट. <laughs> भारी आहे शिवदादा. बापरे, शेवंत आत्या आल्या. फायर आहेस तर जरा आग लाव, मग शेकू दे, लय थंडी आहे. आंग शेकणे का? आंग शेकण्याला आणणं पडेल बाबा शेवंत आत्या. आणू का आंग शेकण्यासाठी? पब्लिक पाहिजे अंग शेकण्यासाठी. हा ना शेवंत आत्या? मी तर फायर आहे, अंग शेकणारे पाहिजे फक्त. ब बोला फक्त तुम्ही.
हसू नका, बोला बोला, सांगा तुमच्या मनाची इच्छा. कमेंट करा सी सीवाले, सांगा सांगा हो शेवंत तात्याला शीशीवाल्यांना बोलायला. बघा किती वरतून बघताय सीसी अंधारांना. भूत आया है भूत. चल झोपते, सकाळी लवकर उठायचं आहे. ओके ओके, चालेल शेवंत तात्या, झोपा झोपा. सी सीवाले बोला पटापट, कमेंट करा. अठ्ठावीस सी सी आहे तर खाली पण कमेंट करा थोडी. करा आमच्यावर दया, लाईव्हला लाईक करा सी सीवाल्यांनो. चला पटापट कमेंट करा सी सीवाले, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. सी सीवाल्यांनो कमेंट करा. एम डी लाईट किया गया है, लाईक किया गया है. Thank you M D भैया लाईक करने के लिए. चला सी सीवाले कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. चला कमेंट करा, सपोर्ट करा सी सीवाल्यांनो, लाईव्हला लाईक करा. लाईक दो, लाइट दो. बैक कैमरा ओपन है मेरा, इसलिए लाइट नहीं है. चला कमेंट करा सी सीवाले, कमेंट करा सी सीवाले, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. कमेंट करा. पुष्पंदरा कहा छुपी बाती.
हाय हाय. लाइट गई हमारे घर की, लाइट नहीं है. कमेंट करा पटापट, सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा. चलो जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लाइव को लाइक कीजिए, सीसी वाले कमेंट कीजिए.